नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर पावसाळा असल्यामुळे सगळ्याच महिलांना या समस्या असतात, तर त्यावर तोडगा म्हणून आपण काही टीप जाणून घेणार आहोत. तर चला मग आपण जाणून घेऊया. तर टीप नंबर एक आहे, पावसाळ्यामध्ये कडधान्याला जसं हवं तशी मोड येत नाही, तर त्यासाठी आपण कोमट पाण्यामध्ये कडधान्य भिजत घातल्यामुळे कडधान्याला मोड व्यवस्थित आणि छान येते. टीप नंबर दोन, पावसाळ्यामध्ये आपण इडली डोसा करतो, तर तेव्हा ते पीठ एकदम व्यवस्थित असं परमेंट होत नाही, तर त्यासाठी आपण भाकरी करून झालेला तवा कोमट असतो, तर त्यावरती आपण वाटून घेतलेलं बॅटर तव्यावरती ठेवायचं आणि रात्री झोपताना तो पातेला आणि डब्बा जो असेल तो आपण पिठाच्या डब्यामध्ये ठेवायचा, जेणेकरून पीठ फुगून येईल आणि आपली इडली एकदम स्पंजी आणि सॉफ्ट होईल. टीप नंबर तीन, पावसाळ्यामध्ये आपण हरभऱ्याच्या पानांची भाजीच म्हणजे गरगटा भाजी बनवतो, तर तेव्हा ते हरभऱ्यांचे पानं एकदम कुस्करायला येत नाहीत, कारण नरम पडतात. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, भाकरी करून झालेला तवा कोमट असतो, तर त्यावरती ती हरभऱ्यांच्या पानाची भाजी सगळीकडे व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आणि तोपर्यंत लसूण वगैरे सोलून घेईपर्यंत ती भाजी अगदी कुरकुरीत आपल्याला कुस्करता येईल आणि गरगटा भाजी एकदम व्यवस्थित होईल. तर टीप नंबर चार आहे, पावसाळ्यामध्ये माचीस देवासमोर असो किंवा गॅससमोर असो लवकर पेटली जात नाही. एक काडीच्या ऐवजी आपल्याला चार पाच काड्या पेटवाव्या लागतात. तर त्यासाठी आपण एक छोटा डब्बा घेऊया, त्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि मग माचीस ठेवूया, जेणेकरून आपली माचीस पटकन पेटली जाईल आणि एका काडीमध्ये आपलं काम होऊन जाईल. तर टीप नंबर पाच आहे, हळदी कुंकवाला देवासमोर आपण ठेवतो तर दोन तीन दिवस ठीक आहे, पण त्यापेक्षा जास्त दिवस झाले तर बुरशी येते पावसाळ्यामध्ये. तर त्यासाठी आपण पंचपाळामध्ये न्यूजपेपर किंवा आपला कागद कटिंग करून ठेवूया आणि त्यावरती आपलं हळदी कुंकू भरूया. त्यामुळे काय होईल, त्याचा थंडावा एकदम लागणार नाही हळदी कुंकवाला आणि एकदम हळदी कुंकू फ्रेश राहील. तर ह्या होत्या आपल्याला उपयोगी ठरणाऱ्या काही टिप्स. तर तुम्हाला कशा वाटल्या, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, अगदी उपयोगी ठरणाऱ्या आहेत. तर तुम्हाला माझ्या ह्या टिप्स जर आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.